Live nation news, आपले हक्काचे व्यासपीठ.
कामगार संघटनांच्या लढ्याला यश. जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर वर्षा लहाडे यांची बदली. नंदुरबार नंदुरबार येथील आरोग्य विभागाच्या जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर वर्षा शिवाजी लहाडे यांच्यावर भ्रष्टाचाराचा आरोप करत कामगार संघटनांनी केलेल्या आंदोलनाला अखेर यश आले आहे. डॉक्टर वर्षा लहाडे यांची जळगाव जिल्ह्यातील धरणगाव येथे वैद्यकीय अधीक्षक म्हणून बदली करण्यात आली आहे. त्यांच्या रिक्त पदाचा तात्पुरता कार्यभार डॉक्टर कांतराव धोंडीबा सातपुते यांच्याकडे सोपवण्यात आला आहे. काय होते आरोप? डॉक्टर वर्षा लहाडे या मनमानी कारभार करून मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार करत असल्याच्या अनेक तक्रारी प्राप्त झाल्या होत्या. अधिकाऱ्यांना दुय्यम वागणूक देणे, प्रत्येक बाबतीत आर्थिक व्यवहार करणे, कर्मचाऱ्यांना अरेरावीची भाषा वापरणे असे आरोप त्यांच्यावर करण्यात आले होते. या विरोधात मेगमो संघटना, डॉक्टर संघटना, परिचारिका संघटना आणि विविध आदिवासी संघटनांनी शासनाला निवेदन दिले होते. गेल्या महिनाभरापासून विविध आदिवासी संघटनांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन केले होते. चौकशी समितीचा अहवाल. कामगार संघटनांच्या तीव्र आंदोलनामुळे डॉक्टर वर्षा लहाडे यांच्या विरोधात चौकशी समिती नेमण्यात आली होती. डॉक्टर योगेश चित्ते, सहाय्यक संचालक, वैद्यकीय आरोग्य सेवा, नाशिक यांच्या अध्यक्षतेखालील चौकशी समितीने चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी अहवाल सादर केला. या अहवालानुसार डॉक्टर वर्षा लहाडे यांच्या विरोधातील तक्रारींमध्ये तथ्य आढळून आले. त्यामुळे प्रशासकीय कारणास्तव त्यांची बदली करण्यात आली आहे. कामगारांमध्ये आनंदाचं वातावरण. वैद्यकीय अधिकारी आणि आदिवासी संघटनांच्या आंदोलनाला यश मिळाल्याने कामगारांनी आनंद व्यक्त केला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.